सन्माननीय उमाताई खापरे, तिसरी अर्धा तास चर्चा.
धन्यवाद सभापती महोदया. सभापती महोदया, चंद्रपूर जिल्ह्यातील जी प्रदूषण आहे त्या संदर्भातला हा अर्धा तास चर्चेचा विषय घेतलेला आहे. सभापती महोदया, चंद्रपूर जिल्ह्यात ज्याला काळ्या सोन्याची भूमी म्हणून ओळखले जाते तेथे कोळसा खाणी आणि सुपर थर्मल पॉवर स्टेशनमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. सभापती महोदया, कोळसा खाणी, औष्णिक विद्युत केंद्र आणि सिमेंट कारखानेमुळे हवेची गुणवत्ता खालावत चालली आहे, ज्या परिणामी स्थानिकांचं आरोग्यही धोकादायक होत चाललेलं आहे.
आता दहा ते अकरा असा कसा कार्यक्रम लावला आणि कार्यक्रम नऊ ते बारा वाजता, अकरा ते बारा काय नाही. पहिल्यांदा बघतो अकरा त्या साडेदहाला जायचं असतं.
चंद्रपूर, वर्धा कोलफील्डमध्ये कोळशाचे विपुल साठे उपलब्ध आहेत.
हां,
त्यामुळे खाणीमुळे धूळ, राख आणि विषारी वायूचं
बरं, प्रज्ञाताईंना म्हणावं की सध्या पुढची सुरू झाली अनिल परबांची आणि ती चालू असेल तर मग तुम्ही इकडे येऊन बसा.
उत्सर्जन होत आहे. औष्णिक औष्णविक विद्युत केंद्र, Chandrapur super thermal power station आणि इतर वीज निर्मिती प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात राख, फ्लाय ॲश आणि sulphur dioxide S O two सारखे वायू हवेत सोडले जातात.
मी सांगेन सभापतींना की मी सांगितल्यामुळे ते आणि अकराला संपायचंच आहे ना तसं.
आणि सिमेंट उद्योग अल्ट्रासेट, अंबुजा असेल, माणिकगड असेल आणि एस सी सी सारख्या सिमेंटच्या कारखान्यांमुळे सुद्धा धूळ आणि धुळीचे कण हे प्रदूषण वाढवत आहे.
दहा पन्नास दहा पन्नास.
तसं पाहिलं तर ह्या सर्व गोष्टीचा परिणाम हा स्थानिकांवरती, नागरिकांवरती होतोच आहे, परंतु तिथे काम करणारा जो जो वर्क काम करणारा वर्कर आहे त्याच्या सुद्धा तब्येतीवरती हा परिणाम होतोय, ज्यामुळे कर्करोगासारखे गंभीर आजार वाढत चाललेत, ज्यामुळे दमा असेल, फुफ्फुसाचे आजार असेल, श्वसनाचे आजार असेल, हे सर्व ह्यामुळे वाढत आहे. तसंच जलप्रदूषणही वाढतं आहे. कोळसा खाणी आणि कारखान्यांमधून निघणारे रसायनयुक्त पाणी वैनगंगा, वर्धा आणि इरई नद्यांमध्ये मिसळले जाते, ज्यामुळे प्रदूषण जलप्रदूषण सुद्धा वाढत आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, मी जास्त वेळ घेणार नाही सभापती महोदया, की ह्या सर्व प्रदूषण रोखण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करतात याची माहिती द्यावी अशी विनंती करते.
सन्माननीय सभापती महोदय, सर्वप्रथम आपले आभार मानते की आपण अर्धा तास चर्चेच्या ज्या पद्धती आहे त्याला प्रकाश टाकला सभागृहावर, कारण आता आपल्या एवढा अनुभव असणाऱ्या सभागृहात तसं कोणी नाही. खरं तर सन्माननीय सदस्य आमच्या उमाताई खापरे यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. हा चंद्रपूरमधला प्रश्न अत्यंत विस्तृत त्याच्याबद्दलची चर्चा दुसऱ्या सभागृहामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये झाली. सन्माननीय उमाताईंनी हा विचारलेला प्रश्न याच्यावर उत्तर देत असताना मी स्वतःही परळी औष्णिक विद्युत केंद्र आमच्याकडे आहे आणि खरंच याचा प्रदूषणाचा एक मोठा गंभीर विषय आहे. पण जिथे कोळसा खाणी आहे, स्टीलचे उद्योग आहेत आणि जिथे औष्णिक विद्युत केंद्र आहे तिथे प्रदूषणाचा प्रश्न हा गंभीरच आहे. ती थोडी अपरिहार्यता आहे. मग त्याच्यामध्ये काय आपल्याला करता येतील उपाययोजना जेणेकरून ते प्रदूषण गंभीर होणार नाही याचे प्रयत्न करण्यासाठी शासनाच्या विविध उपाययोजना आहेत. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही एखाद्याला एक कन्सेंट देत असतो एखादा प्रकल्प उधा उभारण्याचे, त्या कन्सेंटमध्ये ते अपेक्षित आहे, त्याला ऑपरेट करण्याचे कन्सेंट देतो त्यामध्ये अपेक्षित आहे. आणि वेळोवेळी जेव्हा आम्ही त्यांचं आकलन करत असतो, आम्ही इन्स्पेक्शन करत असतो, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही वेळोवेळी त्यांना नोटिसेस देऊन या गोष्टी करण्याचा आमचा भर असतो. खरं तर हा जो एरिया आहे हा एरिया क्रिटिकली पोल्युटेड होता काही वर्ष. दोन हजार दहामध्ये सुमारे हा एरियाचं प्रदूषण हे त्र्याऐंशीपर्यंत होतं. त्याच्यानंतर आता दोन हजार सोळाचा जो सर्वे झाला त्याच्यामध्ये हे प्रदूषण कमी झाल्यानंतर विविध उपाययोजना करून ते कमी झाल्यानंतर तिथे अजून उद्योगांना परवानगी देण्यात आली. पण ही परवानगी त्यांनी पुढील गोष्टी जे मी सांगणार आहे ते करणं त्यांना बंधनकारक ठेवून देण्यात आलेली आहे. जसं की सिमेंट उद्योग आहे, तर सिमेंट उद्योगाला उपाययोजना करण्यासाठी ई एस पी लावणं म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर लावणं अत्यंत आवश्यक आहे. बॅग फिल्टर्स लावणं अत्यंत आवश्यक आहे. कन्व्हेअर बेल्ट पट्ट्यांच्या माध्यमातूनच हे कम्युट केलं गेलं पाहिजे, हे आवश्यक आहे. वेळोवेळी पाण्याची फवारणी आवश्यक आहे. प्लांटच्या मध्ये जे रस्ते आहेत ते रस्ते अंतर्गत पक्के असावे, जेणेकरून अजून धुराळा आणि सिमेंट उडणार नाही, हे त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ऑनलाईन मॉनिटरिंग सिस्टीमसुद्धा आवश्यक आहे आणि ती कार्यरत देखील आहे. औद्योगिक जे सांडपाणी आहे, जो एफ्लुएंट आहे, त्याचा ट्रीटमेंटचा प्लांट हा तिथे असणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे आणि तो ऑपरेशनल असणं आवश्यक आहे. आणि जसं आता आपल्या घरगुती सांडपाणी असतं, आपल्या नगरपालिकांचं असतं, त्याच्यासाठी जसं एस टी पी आवश्यक आहे तसंच इथे ई टी पी आवश्यक आहे. आता हे औष्णिक विद्युत केंद्र जे आहेत त्याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्यासारखं ई एस पी संच धुराड्यांसाठी, online monitoring system, flue gas डिस्फ्लुरायझेशन हे सुद्धा आवश्यक आहे, एफ एफ जी डी. आणि त्याचबरोबर औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी प्राथमिक स्वरूपाची, द्वितीय स्वरूपाची संयंत्रणा ही सुद्धा तिथे आवश्यक आहे. तर आता इथे जो उद्योग आहे तो स्टील आहे, पोलाद आहे, ह्याच्यामध्ये स्पॉन्ज आयर्नचा फार मोठा उद्योग या भागामध्ये आहे. केवळ थर्मल पॉवर स्टेशन आहे असं नाही, तर त्या औद्योगिक पाण्यावर सुद्धा आपण प्रा प्रयोग करण्यासाठी प्रायमरी तिथे संरचना केलेली आहे, कस यंत्रणा बसवलेली आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा पुनर्वाचन वापर जे म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड पाणी लागतं तर ते रिसायकल झालं पाहिजे, ते कुलिंग झालं पाहिजे, धूळ कमी व्हावी याच्यासाठी एस पी लावणं मस्त आहे. बॅग फिल्टर, डस्ट कलेक्टर असे दुराडे बसवले गेले पाहिजे. एम पी सी पीकडून अटी शर्तीसह हे संमतीपत्र देण्यात येतं, त्याच्याशिवाय ते पुढच्या पावलं उचलू शकत नाहीत. इथे पेपर उद्योग देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यांनाही या सगळ्या महत्त्वाच्या संनियंत्रण करण्याच्या ज्या काही गोष्टी ते करणं ब अत्यंत बंधनकारक आहे. आता इथे पाणी वर्धा नदीमध्ये जो विसर्ग होण्याची भीती असते त्याच्या बी ओ डीचे मानक मर्यादा जी आहे ती सतत संमतीपत्रात घालून दिल्याप्रमाणे तपासली जाते आणि कमी जास्त आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा दिले जातात. तसं उद्योगांना सतत अवेअर ठेवणं हे आमचंही काम आहे. कोळसा खाण्याचा सुद्धा फार मोठा इथे काम आहे, त्यालासुद्धा पाणी जलप्रदूषण नियंत्रणासाठी सेडिमेंटेशन टँक, धूळ नियंत्रणासाठी खाण परिसरामध्ये सतत पाण्याची फवारणी करणं स्प्रिंकलरच्या माध्यमातून हे आवश्यक आहे. कोल वॉशरीज देखील तिथे आहेत, तर त्यामध्ये काही तीन बंद आहेत. परिपूर्ण पर्यावरण प्रदूषण निर्देशांक जो आहे आपला सी ई पी आय, त्या मी मगाशीच सांगितलं की तो आधी त्र्याऐंशी होता, आता तो चोपन्न आहे आणि म्हणून बंदी उठवण्यात आली म्हणून उद्योग तिथे सुरू आहेत. तो कधी चोपन्नचा एकसष्ट बासष्ट होतो, त्याच्यावर आम्हाला मग आमचे टाईट करावी लागते सगळी यंत्रणा. ह्याच्यामध्ये एक बेसिकली सभागृहाच्या माहितीसाठी सांगते की सत्तरपेक्षा जर जास्त असेल तर ते क्रिटिकली पोल्युटेड असतं, पन्नास ते सत्तर असेल तर ते सिव्हिअरली पोल्युटेड असतं आणि साठपेक्षा कमी असेल तर ते म्हणजे अदर पोल्युटेड एरियाजमध्ये येतं. तर जेव्हा पन्नास ते साठ असा प्रवास होतो तेव्हा आम्हाला अत्यंत अवेअर राहून ते परत नियंत्रणात आणण्यासाठी या सगळ्या यंत्रणा राबवाव्या लागतात. प्रश्नही विस्तृत होता, अंतर उत्तरही विस्तृत द्यायचा प्रयत्न केला, पण ह्याच्यामध्ये भाषण अजिबात न करता फक्त टेक्निकल टर्मिनॉलॉजीज वापरून मला जे ॲज अ मिनिस्टर मी तिथे बोललं पाहिजे ते बोलण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं की समा सन्माननीय सदस्यांचं समाधान झालं.